सर्वप्रथम काँग्रेस हे आता भ्रमिष्ट झालेले आणि भ्रमिष्ट काँग्रेसला ना सुचत नाही त्याच्यामुळे देशाचे पंतप्रधान आदरणीय भाई मोदीजी यांच्या आईला बोलणं म्हणजे देशाच्या आईला बोलणं आणि सगळ्यांच्या आईला बोलणं आणि म्हणून काँग्रेसचा पहिला आम्ही धिक्कार आणि निषेध करत आहोत आणि काँग्रेसनी याच्या पुढे सुधारावं आणि चांगल्या पद्धतीने देशाला संबोधित करावं असं लोकांच्या आई बहिणींना बोलून कोणी मोठा होत नसतो हे काँग्रेसने लक्षात ठेव आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीने नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने हे आंदोलन केलेलं आणि करत राहणार आहे जर आपण माहिती घेतली तर आई ही सर्वोच्च स्थानी आणि त्या आईच्या बद्दल अशा प्रकारच्या खालच्या स्तरावर येऊन बोलणं हे निश्चितच निषेधार्थ आहे आम्ही याचा निषेध करताना आम्ही पण कुठेतरी चूक होता कामा नाही आमच्याकडून कुठेतरी खालच्या पातळीवर जाता कामा नाही याची प्रत्येक वेळेस खबरदारी भारतीय जनता पक्ष त्याचे नेतृत्व त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी करत असतात आम्ही जाहीर निषेध करतो की काँग्रेस पक्षाचा हा जर इतिहास बघितला तर अनेक वेळा अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या चुकीच्या शब्दांचा वापर केला जातो आमची या ठिकाणी त्यांना कडक तंबी आहे पुढच्या वेळेस अशा पद्धतीचा जर काही घटना घडली तर या वेळेस आम्ही फक्त चौकातच केलेला आहे पुढच्या वेळेस आम्ही वॉर्डा वॉर्डात येऊ सेक्टर सेक्टर मध्ये गावागावात येऊन याचा निषेध करू आणि या गोष्टींसाठी त्यांना तयार राहू